नमस्कार श्रोते हो, नुकतीच एका शेतकऱ्याची गोष्ट कानावर आली. म्हणजे जमिनीच्या नोंदीवरून त्यांच्यावर एक महसुली चौकशी सुरू झाली होती आणि ते बिचारे खूपच गोंधळले होते.
हो, असं होतं अनेकांचं.
पण मग त्यांना महसूलशाही चॅनलवरची माहिती मिळाली, त्यांनी तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि मग कुठे त्यांचं प्रकरण योग्य मार्गाने सुटलं.
चांगली गोष्ट आहे ही. योग्य माहिती वेळेवर मिळणं फार गरजेचं आहे.
अगदी. म्हणूनच आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महसूल चौकशी आणि त्याचे जे काही कायदेशीर पैलू आहेत त्यावर.
हो, नक्कीच.
आणि ही चर्चा आपण प्रश्नोत्तर स्वरूपात करणार आहोत. महसूलशाही चॅनलच्या प्रेक्षकांनी जे प्रश्न विचारलेत त्यातले काही निवडक प्रश्न आपण आज तज्ज्ञांना विचारूया.
हम्म.
यातून अनेकांना त्यांच्या शंकांचं निरसन होईल अशी आशा आहे. आणि हो, एक आठवण करून देतो, अशीच उपयुक्त माहिती नेहमी मिळत राहावी यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बरोबर.
आज आपल्यासोबत आहेत एक तज्ज्ञ ज्यांना या महसुली चौकशीच्या विषयात मोठा अनुभव आहे. स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
चला तर मग पहिला प्रश्न घेऊया. महसूल चौकशीचे मुख्य प्रकार नक्की कोणते आहेत?
हं. साधारणपणे बघायला गेलं तर तीन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे सविस्तर किंवा रीतसर चौकशी, दुसरी संक्षिप्त चौकशी आणि तिसरी आहे सामान्य चौकशी.
हं.
प्रत्येकाची पद्धत आणि अ, काय म्हणतात त्याला, उद्देश वेगळा असतो.
अच्छा.
तर यातली जी पहिली आहे सविस्तर किंवा रीतसर चौकशी, ती नेमकी कशी चालते, म्हणजे काय असतं नक्की त्यात?
हो, तर सविस्तर चौकशी जी आहे ती महाराष्ट्र जमीन महसूल चौकशी प्रक्रिया नियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार चालते. यात व्यवस्थित साक्षी पुरावे नोंदवले जातात.
ओके.
दोन्ही पक्षांना आपापलं म्हणणं मांडायची संधी मिळते, दुसऱ्या बाजूच्या साक्षीदारांची उलट तपासणी करता येते आणि शेवटी दोन्ही बाजू ऐकून घेतल्यावर अगदी सविस्तर कारणमीमांसेह निकाल दिला जातो.
म्हणजे ही खूप कायदेशीर आणि सखोल प्रक्रिया आहे म्हणायची. अगदी. सर्वात जास्त कायदेशीर आणि सखोल प्रक्रिया हीच आहे.
हम्म, म्हणजे यात दोन्ही बाजूंना पूर्ण संधी मिळते. श्रोत्यांना एक विचारावंसं वाटते, तुमच्यापैकी कुणाला असा अनुभव आलाय का कधी? किंवा तुम्हाला काय वाटतं, तुमच्या कामासाठी कोणती चौकशी लागू होऊ शकते? जरा कमेंटमध्ये सांगा.
हो, नक्कीच कळवा.
आता पुढचा प्रश्न घेऊया. ही जी सविस्तर चौकशी आहे ती सहसा कोणत्या प्रकारच्या प्रकरणांमध्ये वापरली जाते?
हां, साधारणपणे ज्या प्रकरणांमध्ये मालकी हक्कासारखे मोठे गुंतागुंतीचे कायदेशीर मुद्दे असतात, किंवा जिथे निकालाचे परिणाम खूप दूरगामी असू शकतात.
अच्छा.
अशा प्रकरणांमध्ये सविस्तर चौकशीच केली जाते, कारण तिथे सखोल तपासणी आणि दोन्ही बाजू व्यवस्थित ऐकून घेणं खूप महत्वाचं असतं.
बरोबर. म्हणजे जिथे जास्त कायदेशीर गुंतागुंत आहे तिथेच सविस्तर चौकशी. मग संक्षिप्त चौकशी यापेक्षा वेगळी कशी आहे?
संक्षिप्त चौकशी थोडी कमी औपचारिक असते. म्हणजे यात अधिकारी आवश्यक तेवढाच पुरावे नोंदवतात.
ओके.
पूर्ण साक्षीऐवजी फक्त साक्षीचा सारांश नोंदवला जातो आणि मग निकाल दिला जातो. ही प्रक्रिया तुलनेने बरीच लवकर पूर्ण होते.
अच्छा, म्हणजे थोडक्यात वेळेची बचत होते यात. श्रोते हो, ही माहिती ऐकल्यावर तुम्हाला काय वाटलं? संक्षिप्त चौकशी उपयुक्त ठरू शकेल असं वाटतं का? आम्हाला नक्की कळवा.
हो.
आणि आता अधिक माहितीपूर्ण चर्चा आणि अपडेटसाठी MahsulShahi चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता घेऊया एक छोटीशी मिनी क्विज. तयार आहात? एक सोपा प्रश्न विचारतो. तुम्हाला काय वाटतं, एखाद्या सरकारी कामासाठी खोटं प्रतिज्ञापत्र किंवा स्वयंघोषणापत्र देणं कायद्याने गुन्हा आहे की नाही? काय वाटतं तुम्हाला? तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये लिहून लगेच कळवा. बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येत आहे.
हा मजेदार प्रश्न आहे.
हो ना. आता पुन्हा आपल्या मुख्य प्रश्नांकडे वळूया. आपण संक्षिप्त चौकशीबद्दल बोललो, पण ती नेमकी कोणत्या प्रकरणांमध्ये केली जाते?
सहसा जी कमी गुंतागुंतीची प्रकरणं असतात किंवा जिथे जरा तातडीने निर्णय घेण्याची गरज असते, अशा प्रकरणांमध्ये संक्षिप्त चौकशी वापरली जाते. असतील तर संक्षिप्त चौकशी पुरेशी ठरते.
समजलं. आणि मग तिसरा प्रकार येतो तो म्हणजे सामान्य चौकशी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे अडोतीस नुसार होते म्हणतात ही चौकशी. तर ती कशी असते?
हो, सामान्य चौकशी ही सगळ्यात कमी औपचारिक आहे. म्हणजे यासाठी नियमांमध्ये अशी कोणती ठरलेली प्रक्रिया नाहीये.
अच्छा.
अधिकारी अगदी जागेवर जाऊन पाहणी करू शकतात, उपलब्ध कागदपत्रांच्या आधारावर किंवा लोकांना विचारपूस करून माहिती गोळा करू शकतात आणि निर्णय घेऊ शकतात. ती पूर्णपणे अधिकाऱ्याच्या सोयीनुसार केली जाते.
ओके. मग ही सामान्य चौकशी कोणत्या कामांसाठी वापरली जाते?
अगदी रोजच्या जी प्रशासकीय कामं असतात, म्हणजे जिथे फार सखोल कायदेशीर तपासणीची गरज नसते, अशा नियमित कामांसाठी सामान्य चौकशी पुरेशी असते.
हम्म, अगदी रोजची कामं. आता काही थेट कायदेशीर बाबींवरचे प्रश्न आहेत. मगाशी क्विजमध्ये विचारलं होतंच, पण तज्ज्ञ म्हणून तुम्ही सांगा, खोटं प्रतिज्ञापत्र किंवा स्वयंघोषणापत्र सादर करणं हा कायद्याने गुन्हा आहे का?
हो, नक्कीच आहे. भारतीय दंडसंहितेनुसार असं खोटं प्रतिज्ञापत्र देणं हा दखलपात्र गुन्हा आहे.
बापरे.
हो, कारण यात फसवणूक आणि न्यायालयाची किंवा अधिकाऱ्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे शिक्षा होऊ शकते. म्हणून माहिती नेहमी खरी आणि अचूकच द्यावी.
हे खूपच महत्वाचं आहे. अनेकांना हे माहीत नसतं. पुढचा प्रश्न आहे कॅव्हिएटबद्दल. हा शब्द अनेकदा ऐकू येतो कोर्ट कचेरीच्या बाबतीत, पण याचा नेमका अर्थ काय?
कॅव्हिएट म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक प्रकारचा कायदेशीर अर्ज असतो. जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की त्याच्या हितसंबंधांच्या विरोधात एखादं प्रकरण कोर्टात किंवा महसुली अधिकाऱ्यासमोर दाखल होऊ शकतं.
हम्म.
फायदा असा की जर तसं प्रकरण दाखल झालंच तर कोणताही एकतर्फी आदेश देण्यापूर्वी ज्यांनी कॅव्हिएट दाखल केलंय त्या व्यक्तीला नोटीस पाठवून त्याची बाजू मांडण्याची संधी द्यावी लागते. म्हणजे तुमच्या नकळत तुमच्याविरुद्ध काही आदेश होत नाही.
अरे वा, म्हणजे हे एक प्रकारे संरक्षणाचं साधन आहे.
अगदी. स्वतःच्या संरक्षणासाठी हे एक महत्वाचं पाऊल आहे.
हे खूप महत्वाचं आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, सरकारी अधिकाऱ्याच्या कायदेशीर आदेशाचं पालन न करणं म्हणजे अवज्ञा करणं हा गुन्हा आहे का?
होय, तो सुद्धा गुन्हा आहे. भारतीय दंडसंहितेचं कलम आहे एकशे अठ्ठ्याऐंशी. त्यानुसार लोकसेवकाने कायदेशीररित्या दिलेल्या आदेशाची जर कोणी जाणीवपूर्वक अवज्ञा केली तर तो गुन्हा ठरतो.
अच्छा.
आणि परिस्थितीनुसार यासाठी दंड किंवा कारावासाची शिक्षासुद्धा होऊ शकते. त्यामुळे अधिकाऱ्यांचे जे कायदेशीर आदेश आहेत त्यांचं पालन करणं महत्वाचं आहे.
हे सगळी माहिती खरंच खूप उपयोगी आहे. मला खात्री आहे श्रोत्यांना याचा नक्कीच फायदा होईल. आता जाता जाता आमच्या महसूलशाहीच्या प्रेक्षकांसाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या टिप्स द्याल का?
हो, नक्कीच. पहिली टिप म्हणजे कोणतीही महसुली चौकशी तुमच्यावर सुरू झाली तर अजिबात घाबरून जाऊ नका. शांतपणे आधी ती कोणत्या प्रकारची आहे, सविस्तर, संक्षिप्त की सामान्य हे नक्की समजून घ्या.
हं, हे का महत्वाचं आहे?
कारण प्रत्येक प्रकारात तुमची भूमिका, तुम्हाला सादर करायची कागदपत्र वेगळी असू शकतात. प्रकार समजला की योग्य तयारी करता येते, अनावश्यक त्रास टळतो.
बरोबर.
दुसरी टिप?
दुसरी टीप, प्रतिज्ञापत्र किंवा स्वयंघोषणापत्र देताना ते नेहमी खरं आणि अचूकच असावं याची खात्री करा. उगाच काहीतरी लिहून देऊ नका, गरज असेल तरच द्या. कारण खोटी माहिती दिली तर प्रकरण अधिक गुंतागुंतीचं होतं आणि कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं.
अगदी बरोबर.
तिसरी टीप?
तिसरी टिप, सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या कायदेशीर आदेशांचं पालन करा. जर तुम्हाला आदेशाबद्दल काही शंका असेल किंवा तो अन्यायकारक वाटत असेल तर त्यासाठी कायदेशीर मार्ग आहेत दाद मागायचे, पण थेटपणे आदेशाची अवज्ञा करणं टाळा.
नाही तर उगाच दंड किंवा शिक्षा भोगावी लागेल.
बरोबर. आणि चौथी शेवटची टिप, कॅव्हेटसारखी जी कायदेशीर साधनं आहेत त्यांची माहिती ठेवा. गरज वाटल्यास त्याचा वापर करा. यामुळे तुमची बाजू ऐकल्याशिवाय तुमच्या विरुद्ध कोणताही एकतर्फी निर्णय होणार नाही याची तुम्ही खात्री करू शकता.
या टिप्स खरंच खूप मोलाच्या आहेत. खूप खूप धन्यवाद.
काही हरकत नाही.
आणि श्रोत्यांना आमचं आवाहन आहे की पुढच्या आठवड्यातल्या प्रश्नोत्तर भागासाठी तुमचे काही महसूल किंवा जमिनीसंबंधी प्रश्न असतील तर ते खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या प्रश्नांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवण्याचा नक्की प्रयत्न करू.
हो, नक्की विचारा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि कायद्याचं ज्ञान जर तुमच्याकडे असेल तर महसूल चौकशीसारख्या प्रक्रिया अजिबात अवघड वाटणार नाहीत. घाबरून न जाता माहिती मिळवा आणि गरज पडल्यास योग्य कायदेशीर सल्ला घ्या.
अगदी खरं आहे. योग्य माहिती हीच खरी ताकद आहे. आणि अशाच माहितीपूर्ण चर्चा आणि मार्गदर्शनासाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.